काय रे माऊ?
गावजायचं पावडा आणलाय.
कुठं चालली तनू?
पाणीपुरी खायला.
तनू पाणीपुरी खायला चालली, तुला यायचं का?
हा, चला मग. माझी चप्पल दे, तू सँडल घाल.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय गावामध्ये. संध्याकाळचे 7 वाजले, आता रात्र झाली. हे बघा, अंधारच्या अंधार झालाय. आणि आता माऊलीला आणि तनूला खायची पाणीपुरी. तर आता चाललोय आम्ही गावामध्ये. हे बघा, राहुल आहे सोबत, पल्सरवर चाललोय. तर मित्रांनो, आता अखेर बसलाय माऊली गाडीवर. हे बघा, राहुल आहे, तनू आहे, साई आहे, सर्व चालले आता पाणीपुरी खायला. मी पण चाललो यांच्या बरोबर. तर चला जाऊया गावामध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय चौफुलीवर, सायखेडा चौफुलीवर. तर इथं जवळ दुकान आहे पाणीपुरीचं, तर त्या ठिकाणी चाललोय आम्ही पाणीपुरी खायला. हे बघा, आता आलोय चौफुलीवर. या ठिकाणी आहे पाणीपुरी. हे बघा, हे बघा पाणीपुरी. उतरा. हे बघा, माऊली उतरला, त्याचबरोबर राहुल, तनू उतरली, आता साई उतरतोय. तिघांना खायची पाणीपुरी. किती पाणीपुरी खाणार? पाच. तू किती खाणार? चार. तू किती खाणार? एक, दोन, दोन पाणीपुरी. तर मित्रांनो, आम्ही आलोय सायखेडा चौफुलीवर. इथं आहे बजरंग स्वीट्स. या ठिकाणी आहे पाणीपुरीचं दुकान. याच ठिकाणी आलोय आम्ही पाणीपुरी खायला. आम्ही म्हणजे आम्हाला लहान मुलांना पाणीपुरी खाऊ घालायची आहे. हे बघा, या ठिकाणी आहे शिवशक्ती भेल. याच ठिकाणी मिळते पाणीपुरी. हे बघा, पाणीपुरी बनवत आहे दादा. हे बघा. आता तनूला दिली पाणीपुरीची प्लेट. हे बघा, इकडं माऊली, साई नुसते खेळत बसले, पण आता साईला सुद्धा दिली पाणीपुरीची प्लेट. इकडे बसलाय माऊली. हे बघा. काय झालं? दोघांना दिलं, तुला नाही दिलं? देल देल, थांब. हे बघा.
ते घुसत नाही.
हा.
मला ते घुसत नाही.
मग हळूहळू खा, अर्धा अर्धा करून खा. हे बघा तनू. इकडे बघा साई, त्याचं तोंड पडतंय बारीक आणि पाणीपुरी होते मोठी. ये बघा माऊली, यांनी तर पुरीची पुरी पाणीपुरी तोंडात भरली आहे. पीप पीप. <laughs> हे बघा तनू पण, हा माऊली आणि इकडं हा साई. आता इकडे माऊलीने उचलली तनूची एक पाणीपुरी. हे बघा, पुरीची पुरी कसा संपवतोय बघा हा. नाही, तरी पण अर्धी सोडलीच त्यानं. नाकात गेलं तुझ्या माऊली.
अर्धी अर्धी तोडून खातो का पाणीपुरी?
पाय, तनू हसू राहिली तुझ्यावर. फिनिश करा लवकर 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 फिनिश करा.
हे इकडे बघा, साई कसा फिनिश करतो एक एक, हळू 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 हळू, कासवासारखे. हा तर मित्रांनो, हे बघा, हे माऊलीला दिली पाणीपुरी, ही एक प्लेट आणि ही एक प्लेट. साईनी तर हे बघा, चार प्लेट अशा ठेवल्या, चार पाणीपुऱ्या.
पप्पा, पोट भरलं.
पोट भरलं तुझं?
पप्पा, मला पप्पा.
हा.
तनुजा सोडून मला आहे ना कॅडबरी घेऊन द्या ना.
कॅडबरी? पाणीपुरी कोण खाईल? तनु, तू खाऊन घे आता.
नाही.
नाही. हे बघा, हे आता माऊली ना, हे बघा, इथं पाहिली कॅडबरी त्यांनी. आता तो मागतोय कॅडबरी. आता त्याला कॅडबरी घेऊन दिल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. तर चला जाऊया. भाऊ, यांना एक कॅडबरी द्या आता, कॅडबरी द्या, सर्व तिघांना द्या. हे बघा, यांना आता इतका आनंद झाला. यांना दुकानात कुठे घेऊन जायचं म्हणलं ना, लई तकलीफ होती. एक हे बघ, घे घे घे, कॅडबरी घे. हे दे, धर ही कॅडबरी. याला एक द्या, याला एक द्या. तिघांना तीन कॅडबऱ्या पाहिजे, नाही तर ना भांडणं करीत त्याला. घे. हे बघा, माऊली झाला खुश. माऊलीनी आणि तनुनी काही पाणीपुरी खाली नाही, त्याच्यामुळे ना ही प्लेट जी उरली, हे बघा, ही पाणीपुरीची, तो आता राहुल खातोय आणि राहुल म्हणे की तुम्ही पण खा. तर आता मला पण पाणीपुरी खावी लागणार आहे.
मावडाने मला मारलं.
का?
हाडली म्हणते मला, म्हणून मी मारलं तिला.
कोणाला?
त्या तनुला. मला हाडली हाडली म्हणते.
काय ग?
तो मला म्हणत होता म्हणून मी म्हणले, म्हणते आणि मी कुठे म्हणलं ग हाडलं? तू
मला पण पावल्या. मला काय द्यायचं?
इकडं आलाय रामा कुठे.
पानपुरी, पानपुरी.
तनूचं आणि माऊलीचं चाललं होतं इथं भांडण. हे बघा, मिनटा मिनटाला मिनटा मिनटाला हे भांडतच राहतात सारखे. चला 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 घरी चला, चला लवकर. तर हे बघा, फायनली आता तनू, माऊली, राहुल आणि साई इकडे गाडीवर बसले. आता घरी निघालोय आम्ही सर्व. आता पाणीपुरी खाऊन एकदम मस्त झालेत, आता घरी जाऊन झोपणार आहे. तर आता चालले घरी. करा बाय बाय करा.